मित्रांनो, एक्सप्रेसवे विसरा, कारण आता सरकार थेट सुपर हायवे मोडमध्ये आले. मुंबई पुणे मार्गावर दहा लेनचा प्रचंड सुपर हायवे तयार करण्याची तयारी धडाक्यात सुरू झाली आहे. म्हणजे स्पीड, सुविधा आणि सफर. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा प्रकल्प किती मोठा आहे, प्रवासात किती वेळ वाचणार आहे आणि पुढची पावलं काय असणार आहेत. आणि हो, अकरा हजार सबस्क्रायबर्स अगदी दारात उभे आहेत, त्यामुळे तुमचा एक क्लिक पुरेसा आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाचा रस्ता मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरातून जातो असे मानले जाते. या दोन शहरांना जोडणाऱ्या द्रुतगती मार्गावरून दररोज हजारो वाहनांची ये जा सुरूच आहे. याच मुंबई पुणे द्रुतगती मार्गाबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारच्या निर्णयामुळे हा द्रुतगती मार्गावरील प्रवास आणखी सुलभ होणार आहे. मुंबई आणि पुणे ही महाराष्ट्राची दोन प्रमुख शहरे आहेत. एक राज्याची आर्थिक राजधानी आणि दुसरे माहिती तंत्रज्ञान, शिक्षण आणि उत्पादन क्षेत्राचे प्रमुख केंद्र. या दोन्ही शहरांना जोडणारा सुमारे चौऱ्याण्णव पॉईंट सहा किमी लांबीचा हा द्रुतगती मार्ग राज्याच्या विकासाची जीवनवाहिनी आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा दहा पदरी विस्तार करण्याचा निर्णय केवळ वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी नाही, तर पुढील काही दशकांसाठी राज्याच्या विकासाला गती देण्यासाठी उचललेले एक धोरणात्मक पाऊल आहे. द्रुतगती मार्गावर सध्या दररोज सरासरी पासष्ट हजार वाहने धावतात आणि आठवड्याच्या शेवटी हा आकडा एक लाखांवर जातो. वार्षिक पाच ते सहा टक्क्यांनी होणारी वाहतुकीची वाढ लक्षात घेऊन पूर्वीचा आठ पदरी विस्ताराचा प्रस्ताव मागे घेऊन आता दहा पदरी सुपर हायवेचा निर्णय घेण्यात आला आहे. हा बदल भविष्यातील वाहतुकीची मागणी पूर्ण करण्याची एम एस आर डी सीची दूरदृष्टी दर्शवतो. प्रकल्पाचा अंदाजित खर्च तब्बल चौदा हजार दोनशे साठ कोटी रुपये आहे. चौदा हजार वीस कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च करून दहा पदरीकरण करण्यात येणार आहे. एवढ्या मोठ्या आर्थिक गुंतवणुकीमुळे हा प्रकल्प भारतातील सर्वात मोठ्या महामार्ग विस्तार प्रकल्पांमध्ये गणला जाईल, ज्यामुळे बांधकाम क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. या प्रकल्पासाठी वापरले जाणारे Hybrid Annuity Model पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये सार्वजनिक खाजगी भागीदारीचे उत्तम उदाहरण ठरू शकते. प्रकल्पाच्या खर्चाचा चाळीस टक्के सार्वजनिक निधी, उर्वरित साठ टक्के खाजगी कंपन्यांकडून गुंतवणूक करण्यात येणार आहे. सध्या सुट्ट्यांमध्ये दोन तासांच्या प्रवासासाठी तीन तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. दहा पदरीकरणामुळे वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होऊन प्रवासाचा वेळ वाचेल, तसेच अपघात कमी होऊन प्रवास अधिक सुरक्षित होईल. जलद आणि विना अडथळा वाहतूक माल वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामुळे व्यवसायांची कार्यक्षमता वाढेल. पुणे आणि मुंबई औद्योगिक क्लस्टर्सला अधिक मजबूतपणे जोडल्याने या मार्गावरील लोणावळा आणि खोपोली आणि नवी मुंबईचे भाग औद्योगिक आणि रिअल इस्टेटच्या विकासासाठी अधिक आकर्षक बनतील. हा सुपर हायवे या क्षेत्रांसाठी आर्थिक कॉरिडॉर म्हणून काम करेल.
सध्या सुरू असलेल्या तेरा किलोमीटरच्या मिसिंग लिंक प्रकल्पाच्या कामाला हा विस्तार जोडल्याने संपूर्ण मार्गावर एक समान, आधुनिक आणि उच्च क्षमतेची वाहतूक व्यवस्था उपलब्ध होईल. अंदाजे तीन वर्षांचा बांधकाम कालावधी अपेक्षित आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत काम सुरू झाल्यास दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत पूर्णत्वाची अपेक्षा आहे. वेळेवर प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यास महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा क्षेत्रासाठी ते एक महत्त्वाचे यश ठरेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेचे दहा पदरी सुपर हायवेमध्ये रूपांतर हा एक केवळ रस्ते विस्तार प्रकल्प नसून महाराष्ट्राच्या भविष्यातील आर्थिक आणि औद्योगिक वाढीसाठी एक दूरदृष्टीचा गुंतवणूक ठरणार आहे. मित्रांनो, हा होता आजचा अपडेट. मुंबई पुणे दहा लेन सुपर हायवे बद्दल अजूनही मोठ्या बातम्या येत राहणार आहेत आणि त्या सगळ्या मी तुम्हाला सर्वात आधी पोहोचवणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अकरा हजार सबस्क्रायबर्सच्या अगदी जवळ आहोत, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून एकही अपडेट मिस होणार नाही. पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये भेटूयात. जय महाराष्ट्र.